ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, सायली आणि विमलताई सगळ्यांसाठी कॉफी घेऊन येतात, पण कॉफी कोणालाही प्यायची नसते, कोणाचीही इच्छा नसते. त्यामुळे सायली म्हणते, बरं ठीक आहे, मी डायरेक्ट स्वयंपाकालाच लागते, छान गरम गरम पिठलं भातच करते. तेव्हा कल्पनाताई मला भूक नाही आहे असं म्हणून त्यांच्या खोलीत निघून जातात. प्रतापरावही म्हणतात की मलाही जेवण जाईल असं वाटत नाही. पूर्णाजी जेवायला नाही म्हणतात आणि त्यांच्या खोलीमध्ये निघून जातात. जेवायला कोणीच नाही म्हणता त्या सगळ्यांना एवढा धक्का बसला हे बघून सायलीला खूप राग येतो. तेव्हा ते अर्जुनला म्हणते, प्रियाला काय म्हटलं हो या सगळ्यांच्या भावनांशी खेळून, तिला ना सात वर्षाची नाही, तिला चौदा वर्षाची शिक्षा व्हायला पाहिजे होती. हे सायलीचं आणि अर्जुनचं बोलणं अश्विन दारातून ऐकतो आणि तो म्हणतो, बास फक्त फक्त चौदा वर्ष, नाही नाही, तन्वीला तर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे होती. हो ना सायली, झालं तुझ्या मनासारखं? दादा, हिचं ऐकून तू माझ्या बायकोला शिक्षा केली, तिला जेलमध्ये पाठवलं, तुम्ही खोटं बोलला, तुम्हाला त्याबद्दल काय भेटलं? पण जेल कुणाला झाली? माझ्या तन्वीला झाली, एवढं लक्षात ठेवा. हा नवरा तिच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा असणार आहे आणि मी काहीही करून तन्वीला जेलमधून सोडून आणीन. तुम्ही तुमचं सेलिब्रेशन चालू ठेवा, तुम्ही आज जिंकला आहात ना, पण लक्षात ठेवा मी तन्वीच्या पाठीशी कायम आहे.